मित्रांनो, तुम्ही हा आजचा सीन बघताय आणि ह्याच्यानंतर जो सीन बघशाल तो कालचा होता. तर आजचं काय आहे, पाडापाडी जरा दिसत नाहीये, दुपारून बहुतेक चालू होईल. या साईडला मजबूत तोडलेलं आहे, राईट साईडला, लेफ्ट साईडला. लेफ्ट साईडला रात्री 12-1 वाजता वरती तोडत होते बिल्डिंगच्या वरच. आणि आता हे साने चौक आपलं आहे, ह्या जागेवरच खूप गर्दी होती. जिथे बस स्टँड वगैरे आहे ना त्याच जागेवर खूप गर्दी होती. तर आपण इथं या झाडाखाली थोडस इथं वाट बघूया आणि नंतर मग पुढच्या दौऱ्याला लागू. हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Sindhudurg Life या चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे पोर्टल. पोर्टलचा विषय. 2 दिवस झालं मोबाईल, 2 दिवस नाही सॉरी 4 दिवस झालं मोबाईल माझ्याकडे नव्हता. मोबाईल माझा लांबच्या टूरला गेला होता आणि आज मला भेटलाय तो, काल भेटला, काल सकाळी भेटला मला. तर गेला होता लांबच्या टूरला गेला होता मोबाईल माझा. बघूया आजचा दिवस कसा जातोय पोर्टलचा. पोर्टल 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 मी म्हणत होतो पोर्टलचा ब्लॉग टाकूया टाकूया, पण नेमकं त्यावेळेस मोबाईल पण नव्हता माझ्याकडे, मग कसं लफडच झालं आपलं. तर आता मोबाईल आलाय आणि आता सुरुवात करूया. सुरुवात आपली होणार आहे साने चौक तुटल्यापासून ते डायरेक्ट पोर्टलवर शिफ्ट होणार. तर दोन्ही ब्लॉग एकत्र होणार आहेत आज, कारण एवढ्या दिवसाची कसर एकत्र तर काढावीच लागेल. त्यामुळं दोन्ही ब्लॉग एकत्र होतील, पोर्टल प्लस साने चौक तोडातोडी. दोन्हींचे थंबनेल तुम्हाला बघूनच समजेल कसे आहेत काय आहेत ते. बाकी काय म्हणता, मजेत आहात ना तुम्ही सर्व? आणि लवकरच आपल्या चॅनलचे 1K होणार आहे, त्यामुळं सर्वांनी आपलं चॅनल पूर्ण, चॅनलचे व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून आपल्या पण चॅनलला ग्रोथ मिळू दे. जसं तुम्ही बाकीच्या चॅनलला देता तसं आपल्याही गरिबांच्या चॅनलला प्रतिसाद द्या. आपल्याही गरिबांच्या चॅनलला प्रतिसाद द्या.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर बाकी काय नाही, ब्लॉग असंच आपला मजेशीर करायचा आहे, शांततेत संपवायचा आहे. कोणाला काही आज काही काय बोलायचं नाहीये, शांततेत करायचं. बघूया जर आपला टकले महाकाल जर आपल्यासोबत जॉईन झाला तर बोलूयात त्याला, आला तर आला.
डॉक्टरांनी सांगितले पाणी जास्त प्या, कारण किडनी स्टोन आहे. किडनी स्टोनमुळं पाणी जास्त पित राहावं लागतं. आता चार बाटल्या आहेत, त्यातली एक बॉटल एंड झाली आहे, एक बॉटल भरलेली इथे आहे, 2 बॉटल खाली आहेत आणि ही एक बारकी बॉटल, असे 4.5 बॉटल पाणी आता आहे आपल्याकडे. आहे म्हणजे एक तर संपलंय, 3 3.5 तर बाटल्या आहेत अजून आपल्याकडे. त्या दिवसभरात संपवायचे. दिवसभरात म्हणजे लवकरात लवकर जरी संपले तरी काय प्रॉब्लेम नाहीये. तर बघूया मग, जर कोणाला किडनी स्टोन असेल तर सांगा, त्यांनी ज्याचं बरं झालं असेल त्यांनी सांगा, काय औषध असेल तर कमेंटमध्ये मला, कारण त्याच्यामुळं खूप त्रास होतो किडनी स्टोनमुळं, रडावं लागतं मला कधी कधी, एवढं बेकार दुखतं. आता किती mm चा आहे काय माहिती, सोनोग्राफी केल्यानंतरच समजेल. मागच्या वेळेस होता तेव्हा 18 mm चा होता, त्याच्या अगोदर चेक केलेला तेव्हा 4 mm चा होता. आता किती mm चा झालाय काय माहिती. आता हल्ली जसं हे उन्हाळा चालू म्हणजे जसं गरमी चालू झाली ना तसं माझं दुखणं चाळवलं. सो बघूया आता काय होतंय काय नाही बघूया. आणि हा प्लीज कमेंटमध्ये सांगा औषध काय असेल तर. तसं आहे माझं औषध चालू, पण तरी पण तुमच्याकडे काय असेल असं लवकरात लवकर एंड होईल असं तर सांगा, बाकी काही नाही. चला हा बघा ब्लॉग कंटिन्यू करा पुढं. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बघा पुढं बघा कसं तोडलंय काय ते. पहिली ट्रिप पडलेली इथं शेजारी तुम्हाला दिसत असेल पहिली ट्रिप पडलेली. तर ही ट्रिप आता कंप्लीट करायची. ही ट्रिप कंप्लीट झाली की मग तुम्हाला दाखवतो कुठं कसं म्हणजे काय आहे, काय मटेरियल काय नाही. कंप्लीट झालं ना आत्ताच दाखवणार आता. चला मित्रांनो, मगाचचं भाडं होतं जसं की तुम्हाला सांगितलेलं दाखवतो म्हणून, पण दाखवू शकलो नाही कारण ते भाडं खूपच डेंजर होतं. म्हणजे माझ्या गाडीचा हौदा 7.5 फूट आहे आणि त्याच्यात मटेरियल ठेवलं आम्ही 20 फुटाचं. विचार करा किती बाहेर गेला असेल मटेरियल. तेच टेन्शनमुळं मला व्हिडिओ करता नाही आला. तर आता ते मी डिलिव्हरी केलं, काही टेन्शन नव्हतं त्याचं, एवढं झंझट नव्हती पोलिसांची वगैरे, फक्त ट्रॅफिकमध्ये जरा अवघड होत होतं वळवायला, बाकी काय. तर झालेले आता ती डिलिव्हरी झालेली आहे. आता दुसरी डिलिव्हरीसाठी आलेलो आहे. दुसरी डिलिव्हरी म्हणजे ही लोकल ट्रिप आहे आपली, अशीच रस्त्याने चालता चालता घेतलेली. आता ही कंप्लीट करायची, ही कंप्लीट झाली की मग पोर्टलचा ऑर्डरला आपण पुढच्या तयार. तर चला बघूया पुढच्या पोर्टलची ऑर्डर पडते का, आणि जेव्हा पडेल तेव्हा मी तुम्हाला ती दाखवेल. चला ही आता तिसरी ऑर्डर भेटलेली आहे, ही आहे सोनवणे वस्तीतनं न्यायची चाकणला, आंबेठाण चौकात.
आंबेठाण चौकातली आहे आणि बॅक साईडला दिसते का नाही काय माहिती, पण पुठ्ठ्यांचं नेतोय आपण ट्रिप. आणि ही ट्रिप आहे, ह्या ट्रिप प्रमाणे बघा 800 ही आत्ताची अर्निंग ह्या ट्रिपची. आता ह्याच्यातनं परत पोर्टलचं काय असेल ते जाईल. आणि लोडिंग मलाच करावी लागली, गाडी भरायला मलाच लागली. त्याचं काय एक्स्ट्रा चार्जेस बघू आता काय देतात ते बघूया. कारण जिथनं भरायची होती तिथे त्यांच्याकडे माणसं नव्हती, त्यामुळं मलाच लोड करावा लागला. ते मॅडम म्हटलं तशा की काय असेल तो चार्जेस मी देते म्हणून. बघू आता काय देतात. एक तर आपली सवय आहे कोकणातल्या माणसांची, कोणाला आपली किंमत स्वतःहून सांगायची नाही. तुम्ही जे देशाल त्याच्यातच आम्ही समाधान. पोर्टलचं जे काय असेल ती अमाऊंट प्लस तुम्ही वरती काय खुशीने देशाल हमालीची ते तुम्ही तुमच्या पद्धतीने, कारण आम्ही कधी अशी किंमत लावत नाही, कामाची किंमत लावत नाही. तर चला आता खाली करताना व्हिडिओ दाखवतो तुम्हाला कसे कसे होते ते. टोटल 1000 बॉक्स होते, 1000 बॉक्सचे असे पुट्टे होते, ते शीटनी टाकले जात वेगवेगळे, 500 वेगळी क्वांटिटी, 500ची वेगळी क्वांटिटी अशी भरलेली आहे. आणि आता चला भेटू आपण डायरेक्ट आता तिकडेच चाकण चौकामध्ये. आणि इथनं आपल्याला अजून सरळ जायचंय आंबेठाण चौकात जायचं, आंबेठाण चौक. मित्रांनो आपली अनलोडिंग झालेली आहे आणि आपण निघालेलो आहे. आता आलोय आपण माळुंग्यामध्ये. माळुंग्यातनं आता सरळ आपण जाणार महिंद्रा गेट. महिंद्रा गेटवरनं जायचं आता आपल्याला.
तर लेडीज होते, त्यामुळे लेडीजमुळं मी काही व्हिडिओ काढला नाही. सगळे लेडीजच होते जास्तीत जास्त. तसं मॅडमनी एकदा फोन केला, खूपच वेळ होतोय, लवकर या लवकर या करायला लागले. पण मॅडमला कुठं माहिती की तिथं ट्रॅफिक किती आहे. चऱ्होली पासून पुढं तर मरणाची ट्रॅफिक. अभी ये उनको कोण समजाए असा विषय ना. जाऊ दे, झाली आपली डिलिव्हरी तर झाली. पेमेंट घेतला, पेमेंट घेऊन निघालो मी आता इथनं. आता म्हणजे निघून भरपूर वेळ झाला मला. थोडं येऊन जरा व्हिडिओ बनवा, जरा पाणी वगैरे घेतलं, गार पाणी घेतलं, तहान लागलेली भरपूर. आता आलोय आपण इथं. अरे देवा, ते सायलेन्सर काढून टाका रे कोणीतरी. आता वाजले आहेत आपले 4:30. 4:30 वाजता ती डिलिव्हरी आपण दिली. तशी पडलेली 1:30च्या दरम्यान पडलेली. तिथून पुढं गाडी लोड वगैरे करण्यात वेळ गेला अर्धा पाऊण तास, कारण 1000 शीट होत्या. 1000 शीट टाकायला मी एकटाच होतो. ज्या कंपनीतनं लोड करायचं होतं त्यांच्याकडे लेबरच नाही, काय आपल्यालाच भरावं लागलं. गाडी भरून मग तिथनं निघून आपल्याला तरी साधारण बघा 2 ते 3 तास लागले सगळं खाली वगैरे करून. खाली करायला त्यांची माणसं होती, पण ते कसं कंपनीतलं माहितीच असेल तुम्हाला, कंपनीत काम करणारे एकदम हळूहळू काम करतात, जास्त मनावर घेत नाही. समोरच्याचं नुकसान झालं तरी चालेल.
असं आहे. बघू आता एक लोकल भाडं आहे, त्यांना फोन करतो आणि विचारतो काय झालं काय नाही, त्याच्या पुढचं काय माहिती नाही. आता हे करतात की सकाळी ट्रिप मारत जाऊ, कारण आपले पैसे अडकले त्यांच्याकडे ट्रिपचे. बघूया, चला फोन करतो आणि सांगतो, भेटूया. बघा महिंद्राच्या इथं दोन नंबर गेट, 1 नंबर गेटच्या इकडे बघा किती रस्ता बेकार आहे, अक्षरशः वाट लागलेली आहे रस्त्याची. महिंद्रा कंपनी, इथं त्यांचा साठा आहे गाड्यांचा, स्कॉर्पिओ एन, महिंद्रा 2 नंबर गेट, सॉरी तो 1 नंबर गेट होता, हा 2 नंबर गेट आहे. आपण आता आलोय 2 नंबर गेट पाशी महिंद्राच्या. आता इथनं आपल्याला सरळ जायचंय तळवड्यात, तळवड्यातनं मग आपण जाणार चिखलीला, चिखलीवरनं पाटील नगरला जायचंय. पाटील नगरला आपल्याला तिथे परत एकदा आपल्या आपल्या सकाळच्या एका भाड्याचं विचारायचंय, तर ते भाड्याचं विचारून मग आपण पुढे भाड्याला लागूया. चला भेटूया. ऑर्डर पडलेली आहे, मोरे वस्तीतनं उचलायची, तिथं जवळ कुठेतरी नेऊन सोडायची. जवळ म्हणजे साधारण 2-3 किलोमीटर असेल कुठेतरी, तिथं नेऊन सोडायची. ही ऑर्डर आहे बघा, शेजारी दिसते तुम्हाला ती ऑर्डर सोडायची. चला तर मित्रांनो, आता जे आपल्याला भाडं पडलेलं मोरे वस्तीचं ते रूम शिफ्टिंगचं होतं. थोडंसं लय एकदम थोडंसं मटेरियल होतं, थोडंसं म्हणजे काय 4 भांडी होते आणि अंथरूण आणि 2-3 डबे बस. आणि त्याला एवढी मोठी रिक्षा टेम्पो बुक केला, 3 व्हीलर बुक करायचं, 3 व्हीलर मधनं आरामात झालं असतं त्याचं, त्याने टेम्पो बुक केला. जा आपल्याला भाडं भेटलं चला. ते काहीतरी 300 रुपयाचं होतं भाडं, 300 रुपये घेतले त्याचे. आणि ते आता झालं खाली करून आता निघालोय पुन्हा. बघू आता पडली तर पडली परत पुढं पोर्टर एखादी मारायची, पोर्टरची बघायची. कारण जे एक ह्याचं भाडं होतं, लोकल भाडं होतं, ते बहुतेक उद्या सकाळच्या वर गेलंय, कारण त्या माणसाचं अजून काम झालेलं नाही. त्याचं काम झालं की तो फोन करून सांगेल की बाबा मशीन घेऊन जावा, तेव्हा घेऊन जायची आपण मशीन.
बाकी सगळं हे असंच चालतंय बघा. तर बाकी काय, तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघताय त्याबद्दल धन्यवाद. लास्टपर्यंत बघा आणि एक अंदाज घ्या पोर्टलचा धंदा कसा आहे. आता मार्च एंडिंग आहे. मी आज एका पोर्टलवाल्याला विचारलं तर तो म्हटला धंदा असतो, पण आता मार्च एंडिंगमुळे जरा कमी आहे. मार्च एंडिंग झालं की बघूया आता काय आहे नक्की, खरं आहे का खोटं आहे ते कळेल. लवकरच तुम्हाला अजून एक न्यूज सांगेन, बघूया. ज्यावेळेस ती सक्सेस होईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेन आणि त्या गोष्टीला मला साथ पण द्या, कारण साथ तुमची असलीच पाहिजे. तर चला हा ब्लॉग इथं संपवतो. खूप मोठा होणार आहे हा ब्लॉग, त्यामुळं हा ब्लॉग इथंच संपवतो, थांबतो पण इथेच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि ॲडव्हान्समध्ये गुड नाईट.